आमच्या सत्काराला उत्तर देताना आपण सर्वजण कुटुंब म्हणूनच काम करायचं आहे. तुम्ही मला प्रश्न विचारला आणि आता आज पण कोल्हापुरात पाणी टंचाई आहे. आता निवडून येऊन आम्हाला जवळजवळ वीस बावीस दिवस झाले. वीस बावीस दिवसात चार ते पाच वेळा कोल्हापुरात पाणी आलेलं आहे. मग याला काय म्हणायचं? राजकीय खोटे आरोप करणार नाही. जिथं ज्यांचं चुकालंय तिथंच बोट ठेवणार आपण. हे सगळं आम्ही सांगितलं. आता एकदा दोनदा आम्ही सांगणार, नंतर मात्र सांगत बसणार नाही. प्रश्न रिझल्ट, प्रश्न रिझल्ट, हे प्रश्न आम्ही मार्गी लावणारच आहे. त्याला जरा थोडा वेळ द्या ना. सगळं जर एका वेळी सांगत बसलो तर आजच आमचा सिलेबस उघडा होईल. चांगलं kolhapur, सुस्थितीतलं kolhapur कसं होईल, हाच हट्ट, हाच आपला मार्ग राहणार आहे.
आपण आज अ, महापौरांचा सत्कार केला, काय अ, भावना आहेत?
आज आम्ही <clears throat> Congres पक्ष आणि ShivSena उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं नूतन महापौर आणि उपमहापौरांचा एक अभिनंदन. विरोधी पक्ष जरी आम्ही असलो, आमचे महापौर उपमहापौर होऊ शकले जरी नसले तरी भविष्य काळात आपण सगळे मिळून kolhapur शहराचे प्रतिनिधी म्हणून काम करणार आहे सभागृहात. त्यानिमित्तानं खेळाडू वृत्तीनं अभिनंदन करणं हे झालंच पाहिजे. या हेतून आमचे गटनेते इंद्रजित बोंद्रे असतील, आम्ही सर्व सन्माननीय सदस्य पस्तीस जण, महापौर रुपाराणी निकम मॅडम आणि उपमहापौर अक्षय जरग यांचा अभिनंदन सत्कार केला. आणि त्याचबरोबरीनं आज Congres पक्षाच्या वतीनं आमचे नेते खासदार शाहूजी छत्रपती असतील, माननीय बंटी पाटील साहेब असतील, यांनी सर्वांच्या वतीनं पार्टीचा विरोधी पक्ष नेता म्हणून आज माझ्या नावाची निवड निवडीचे पत्र हे महापौरांना द्यायचं आहे. महाराष्ट्र महापालिका अधिनियमातली जी तरतूद आहे त्या तरतुदीला अनुसरून हे आजचं पत्र देण्याचा एक प्रोटोकॉल असतो, तो दिला. त्याप्रमाणे महापौर साहेब खाली त्या संबंधित विभागांना कळवतील आणि ती निवड आमची जाहीर होईल. हा एक सम संयुक्त असा हा सर्व कार्यक्रम होता.
अ, खरं तर अ, आपण विरोधी पक्ष नेता आहात या, या महापालिकेचे. गेले अनेक वर्ष प्रशासनाची सत्ता होती. सत्ताधाऱ्यांच्याकडून आता जे महापौर आहेत भारतीय जनता पक्षाचे, अ, सांगितलं जायचं की आता राज्यात, देशात आणि आता परत ना म- नगरपालिकेमध्ये अ, भारतीय जनता पक्षाचे सरकार येते, महापौर त्यांचा आहे. विरोधी पक्षनेता म्हणून ह्या kolhapurचा जर विकास करायचा असेल तर प्रामुख्याने जेव्हा पहिली सभागृहामध्ये बैठ सभा होईल, कोणकोणते मुद्दे असणार आहेत की ज्या जेणेकरून ज्या का- काँग्रेसकडे जे आक्रमकता म्हणजे आता जे आलेले नव्याने जे आपल्यासारखे जे कार्यकर्ते, जे नेते जे काँग्रेसचे आता येत आहेत, अ, हुशार आणि अ, अभ्यासू नेते आहेत आणि त्याच पद्धतीने आपणही अभ्यासू आहात. कोणकोणते मुद्दे आहेत की जे गाजणार आहेत आणि कोल्हापूरकरांच्या दृष्टिकोनातून ते होणं गरजेचं आहे?
नाही, मुद्दे हे लोकहिताचे, kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं जी टॅगलाईन Congres पक्षाची होती त्याच पद्धतीनं पुढे देखील राहणार. जो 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 प्रश्न सामान्य लोकांना कोल्हापूरकरांना भेडसावत आहे त्या सगळ्यावर आवाज उठवला जाईल आणि त्याच्याकडून आपल्याला सत्ताधारी लोकांच्याकडून न्याय मिळवून घेणं याला आमचं प्राधान्य राहील. स्वच्छता असेल, पाणी प्रश्न असेल किंवा वाहतूक समस्या जी आज पार्किंग व्यवस्था असेल किंवा वाहतूक कोंडीची जी समस्या आहे आणि त्याच्याबरोबरीनं चांगले प्रकल्प कोल्हापुरात आले पाहिजेत आणि ते पारदर्शी प्रमाण प्रमाणे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, टक्केवारी मुक्त सगळा कारभार असला पाहिजे. अशा पद्धतीनं आमचा अट्टाहास राहणार आहे आणि त्याला त्यांना देखील ते न्याय देतील. आत्ता देखील महापौर साहेबांनी आम्हाला आमच्या सत्काराला उत्तर देताना आपण सर्वजण कुटुंब म्हणूनच काम करायचं आहे ही भावना त्यांनी व्यक्त केली आणि त्याप्रमाणे हे काम कोल्हापूरचे हे प्रातिनिधिक मंडळ आहे. एक्क्याऐंशी सभागृह जे नगरसेवक नगरसेवक आहेत आणि त्याचे कुटुंब प्रमुख महापौर असणार आहेत. आम्ही सगळी मिळून त्या सगळ्या कोल्हापूरकरांचे प्रश्न प्राधान्यानं मांडू, ते सोडवून घ्यायची क्षमता आमच्या लोकांच्या मध्ये आहे आणि त्या पद्धतीने आपण कामकाज करू.
अ, खरं म्हणजे अ, सगळ्यात जो कळीचा मुद्दा होता कळंब्याचं पाणी थेट पाईप योजनेची, प्रशासनाच्या काळामध्ये वितरण व्यवस्थेवरती ठपका ठेवण्यात आल्या. अ, बंटी साहेबांनी त्या पद्धतीने प्रेझेंटेशन सुद्धा केलं आणि त्यातून दिला. आता आपण स्वतः या सभागृहात आलात, कशा पद्धतीने आठ तास धरा आणि कशा पद्धतीने हा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करा वितरण व्यवस्था संदर्भात?
तुम्ही मला प्रश्न विचारला आणि आता आज पण कोल्हापुरात पाणी टंचाई आहे. थेट पाईपलाईनचं पाणी पुईखडीपर्यंत आज येतं. प्रोजेक्ट तो काळंबवाडी राधा काळंबावाडी राधानगरी तालुक्यातून तिथून ते पुईखडीपर्यंत करवीर तालुक्यापर्यंतचा प्रकल्प तो झाला, इम्प्लिमेंट आहे. भाग राहतो तो इंटरनल डिस्ट्रीब्युशनचा पाणी सप्लायचा जो भाग आहे. आत्ताच आम्ही आयुक्त मॅडमची भेट घेतली विरोधी पक्षनेत्यांनी पत्र दिल्यानंतर. उत्तूर मॅडमच्या वॉर्डात पाणी प्रश्न आहे, आमच्या भैया खेडकरांच्या आहे, आमच्या शिंदे साहेबांच्यात आहे. आत्ताच अर्धा आमच्या भगिनी आणि अर्धा नगरसेवकांनी प्रश्न मांडला. पाणी येत नाही, असू दे टेक्निकल केव्हा तर पंप उडणार, लाईटचा प्रॉब्लेम येणार, तांत्रिक दुरुस्ती निघणार, पण त्यावेळेला नागरिकांच्या पर्यंत टँकरनं म्हणा किंवा त्याला काहीतरी छोट थोड्या प्रमाणात पाणी दिलं पाहिजे, ह्यासाठी सक्षम व्यवस्था ही केलीच पाहिजे ना. आज रोजी पण त्यात तपावत आहे. ह्याच्या मागं नुसतंच बंटी साहेबांच्यावर आरोप व्हायचा. आता निवडून येऊन आम्हाला जवळजवळ वीस बावीस दिवस झाले, वीस बावीस दिवसात चार ते पाच वेळा कोल्हापुरात पाणी आलेलं आहे.
मग याला काय म्हणायचं? पण आम्ही नको ते आरोप कोणावर करणार नाही, राजकीय खोटे आरोप करणार नाही. जिथं ज्यांचं चुकालंय तिथंच बोट ठेवणार आपण. हा ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग आहे. उगीच कुठल्या तरी विरोधी पक्षाला, विरोधी नेत्यांना नाव ठेवणं या असं ताकाला जाऊन आम्ही मोगा दपवणारी मोगा लपवणारी माणसं आम्ही नाही. आता हे इम्प्लिमेंट करणं ऍडमिनिस्ट्रेशनचं काम आहे. त्याकरता स्टाफ आहे, वर्ग चार पासून वर्ग एक पर्यंतचा स्टाफ आहे. त्यांचं काम काय? हे आता आम्ही आयुक्त मॅडमचं मॅडमांची उपायुक्त मॅडमांची आता भेट घेतलो, या सगळ्या सुधारणा करा हे सगळं आम्ही सांगितलं. आता एकदा दोनदा आम्ही सांगणार, नंतर मात्र सांगत बसणार नाही. प्रश्न रिझल्ट, प्रश्न रिझल्ट, हे असंच काम राहील.
शेवटचाच प्रश्न, आता उन्हाळा लागतोय, आणखी पाण्याचा जसं टंचाईचा विषय आपण सांगितला की पाणी प्रश्नाचा विषय सांगितला, तो एक प्रश्न प्रा- प्रामुख्याने दिसतोय. आणि दुसरी गोष्ट रस्त्यांचा जो विषय आहे आणि वाहतूक कोंडीचा एक विषय आहे, kolhapur शहरांतर्गत जी वाहतुकीचा जो समस्या आहे गेली अनेक दिवसापासून सातत्याने जाणवते कोल्हापूरकरांना, या प्रश्नासंदर्भात आपण काय अं, भूमिका असणार आपली, म्हणजे आता विरोधी पक्ष नेता म्हणून?
तेच तर आता आमचं सर्व Congres ShivSena आघाडीचं कामच आहे. त्याच्यासाठीचा आमचा रोडमॅप देखील तयार आहे. हे प्रश्न आम्ही मार्गी लावणारच आहे. त्याला जरा थोडा वेळ द्या ना. सगळंच जर एका वेळी सांगत बसलो तर आजच आमचा सिलेबस उघडा होईल. त्यामुळे जरा आम्हाला हे आमच्यातली अनुभवी नवीन टीम सगळे चांगलं काम करू, जेणेकरून कोल्हापूरकरांना चांगल्या पद्धतीचं कामकाज दिसेल, प्रश्न मार्गी लागलेले आपणाला दिसतील. सगळे प्रश्न कोल्हापूरकरांना पण माहिती आहेत, तुम्हाला देखील माहिती आहेत, आम्हाला देखील माहिती आहेत. सगळ्यांनी एकत्रित येऊन हे काम करायचं आहे. कुणाच्या एकाच्या एकाधिकारशाहीनं नुसतं काम होणार नाही. हातात हात घालून सगळ्यांनी काम करून घ्यायचं आहे आणि तुमचं माझं kolhapur चांगलं kolhapur, सुस्थितीतलं kolhapur कसं होईल हाच हट्ट, हाच आपला मार्ग राहणार आहे. हेच आपलं कामकाजाचं ध्येय राहणार आहे.
धन्यवाद लाटकर साहेब आणि शुभेच्छा आहे आपल्याला.